अद्यापही चालू आहे. पहाटे 4 वाजता रंजन कुमार तावरे यांनी काही गोष्टीबद्दल तक्रार केली होती आणि त्यानंतर ही मतमोजणी थांबली होती. आता पुन्हा मतमोजणी सुरू आहे. खरं तर काल रात्रभर किंवा पहाटे 4 वाजेपर्यंत पहिल्या फेरीतीलच मतमोजणी सुरू होती आणि आता पुन्हा एकदा नवीन मुद्दा या ठिकाणी येतोय की 4 जण सहकार बचाव पॅनलचे आघाडीवर आहेत. यामध्ये अध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत ते ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांचा समावेश आहे. त्याचबरोबर रणजित खलाटेंचा समावेश आहे. बारामती गटातून आश्चर्यकारकरित्या नेताजी गवारे आघाडीवर आहेत आणि त्याचबरोबर महिला आघाडीची जी राजश्री कोकरे यांनी जी आघाडी राखलेली आहे ती अजूनही आहे. त्यामुळं सहकार बचाव पॅनलचे तब्बल 4 जण यावेळेस आघाडीवर आहेत. काल जवळपास 12 जागांची मतमोजणी सुरू होती, बऱ्यापैकी उरकली होती. त्यावेळेसपर्यंत सहकार बचावच्या एकच महिला उमेदवार आघाडीवर होत्या. परंतु रात्रीच्या मतमोजणीमध्ये म्हणजे माळेगाव कारखान्याच्या निरावागज, खांडशिरवली आणि बारामती या गटातील मतमोजणीमध्ये पहिल्याच फेरीमध्ये सहकार बचावचे आणखी 3 जण म्हणजे चंद्रराव तावरे, रणजित खलाटे आणि नेताजी गवारे हे उमेदवार पुन्हा आघाडीवर गेलेले आहेत आणि त्यांची आघाडी कायम आहे. आता सकाळपासून दुसरी मतमोजणी सुरू आहे, दुसऱ्या फेरीची, म्हणजे साधारणपणे जी 16,000 17,269 मतांची जी मतमोजणी होती त्यामध्ये बाकीची मतमोजणी 9,000 मतांची झाली होती आणि उर्वरित मतांची मोजणी होणार होती. आणि त्या मतमोजणीमध्ये आताची ही परिस्थिती आहे की सहकार बचाव पॅनलचे तब्बल 4 जण आघाडीवर आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत दरवेळी अशा प्रकारची उलथापालथ पाहायला मिळते. अगदी कमी कमी फरकाने उमेदवार निवडून येतात. ही खरं तर आजपर्यंतचा इतिहास आहे आणि त्याच इतिहासानुसार आतासुद्धा घडतं आहे. कारण खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनलचे पदाधिकारी सांगत होते की निरावागज, खांडशिरवली आणि बारामती गट हा गट आम्हाला जास्त आघाडीवर चालतील, परंतु प्रत्यक्षामध्ये अशी स्थिती होताना दिसत नाही, कारण सहकार बचाव पॅनलचे उमेदवार याही गटात पुढे जाताना दिसत आहेत. आता जो मतमोजणी होईल ती बारामती, निरावागज आणि खांडशिरवली गटाची होईल, परंतु निरावागज गटातून राजश्री कोकरे यांची आघाडी कायम राहील असं सांगितलं जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही आघाडी जर कायम राहिली तर सहकार बचावचे 4 उमेदवार, सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार या निवडणुकीत विजयी होण्याची शक्यता आहे. गेल्या वेळीही अशीच परिस्थिती झाली होती. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये देखील 4 उमेदवार विजयी झाले होते. त्यामध्ये रंजन कुमार तावरे, चंद्रराव तावरे, त्याचबरोबर प्रतापराव आटोळे आणि GB Gawade, advocate GB Gawade यांचा समावेश होता. आणि आताही तशीच परिस्थिती दिसते आहे की चार उमेदवार आताही विजयाच्या परिस्थितीत दिसत आहेत आणि त्यामध्ये अर्थातच ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांचा समावेश आहे. पण दुसरी गोष्ट अशी की रंजन कुमार तावरे यांची आघाडी देखील फारशी, यांची पिछाडी देखील फारशी नाही आहे. त्यामुळं त्याही दृष्टीनं सहकार बचाव पॅनलचे उमेदवार किंवा त्यांचे समर्थक विचार करतायत की अजूनही आम्हाला आशा आहेत आणि त्यामुळं कदाचित ही संख्या वाढू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु एकंदरीत काल सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू आहे आणि काल सकाळी 8 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत ही मतमोजणी सुरूच आहे. विशेष म्हणजे ही मतमोजणी निम्मी झालेली आहे आणि याच्यानंतर निम्मी मतमोजणी होणार आहे. त्यामुळं माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ही जी मतमोजणीची प्रक्रिया आहे ती विलंबाची वाटत असली तरी अजूनही ती लांबू शकते. त्यामुळं साधारणपणे 24 तासापेक्षा अधिक काळ माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी होऊ शकते. मी तुम्हाला थोडक्यात आत्तापर्यंत झालेल्या मतांची मोजणी सांगतोय. ब प्रवर्गातून पहिला निकाल आला तो नीलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने आला. 101 उमेदवारांनी, 101 मतदारांनी मतदान केलं होतं. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विक्रमी 91 मतं घेतली आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते भालचंद्र देवकाते यांना 10 मतं पडली होती आणि यामध्ये अजित पवार यांचा विजय झाला होता. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीची मतमोजणी सुरू झाली होती. त्यामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे जे रतनकुमार भोसले आहेत त्यांना 4117, 4117 मते मिळाली. तर त्यांचे जे निकटचेच प्रतिस्पर्धी होते सहकार बचाव पॅनलचे ते बापूराव गायकवाड त्यांना 3717 मते मिळालेली आहेत. मतमोजणी अजून सुरूच आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्गाची देखील मतमोजणी झाली होती. त्यामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे नितीन कुमार शेंडे आघाडीवर राहिले, त्यांना 4120 मते मिळाली. तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी सहकार बचाव पॅनलचे रामचंद्र नाळे यांना 3644 मते मिळाली होती. त्यानंतर भटक्या विमुक्त जाती जमातीच्या प्रवर्गाची मतमोजणी सुरू होती. त्यामध्ये विलास देवकाते यांना 4269, 4269 मते मिळाली होती. तर सूर्याजी देवकाते यांना 3288 मते मिळाली होती. या ठिकाणी विलास देवकाते हे विलास ऋषिकांत देवकाते हे उमेदवार आघाडीवर राहिलेले आहेत. महिला प्रवर्गामध्ये मात्र ही सुरुवात झाली. महिला प्रवर्गामध्ये नीलकंठेश्वर पॅनलच्या संगीता कोकरे यांनी अपेक्षेप्रमाणे आघाडी तर घेतली, परंतु त्यांची आघाडी त्यांच्या निकटच्या सहकारी ज्योती मुलमुले ह्या टिकवू शकल्या नाहीत. या ठिकाणी सहकार बचाव पॅनलच्या राजश्री कोकरे यांनी बाजी मारली. राजश्री कोकरे या आघाडीवर राहिल्या. तर या तिघी जणींमध्ये थोडीशी टफ फाईट झाली. त्यामध्ये संगीता कोकरे यांना 4021 मतं मिळाली आतापर्यंत पहिल्या फेरीमध्ये. राजश्री कोकरे यांना 3835 मते, 3835 मते मिळाली. तर नीलकंठेश्वर पॅनलच्या तिसऱ्या उमेदवार म्हणजे दुसऱ्याच उमेदवार पण तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या ज्योती मुलमुले यांना 3568 मतं मिळाली. ज्योती मुलमुले आणि राजश्री कोकरे यांच्यात 300-350 मतांचा जवळपास फरक आहे. त्यामुळं ही आघाडी भरून काढणं त्यांच्यावर त्यांच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतं. यानंतर जी मतमोजणी सुरू झाली ती सर्वसाधारण गटातली सुरू झाली. या सर्वसाधारण गटामध्ये माळेगावची पहिल्यांदा सुरुवात झाली. माळेगावच्या गटामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे तीनही उमेदवार आघाडीवर राहिले होते आणि या ठिकाणी जो सहकार बचाव पॅनलचा उमेदवार आहे की पॅनल आहे ज्याची गेल्या वेळच्या अध्यक्षपदाचे उमेदवार होते रंजन कुमार तावरे, हे मात्र पिछाडीवर राहिले होते. ती जी मतमोजणी झाली होती ती अशा पद्धतीने झाली होती की यामध्ये रणजित उर्फ शिवराज जाधवराव यांना 4332 मतं मिळाली. बाळासाहेब तावरे जे कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत त्यांना 3803 मतं मिळाली, तर संग्राम काटे यांना 3425 मते मिळाली आणि याच पॅनलमधील नीलकंठेश्वर पॅनलमधील राजाभाऊ राजेंद्र बुरुंगले यांना 3760 मतं मिळाली. तर सहकार बचाव पॅनलमधील रंजन कुमार तावरे यांना 3587, रमेश गोफणे यांना 2963, तर संग्राम काटे यांना 3425 मतं मिळाली. यानंतर पणदरे गटाची मोजणी ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी पणदरे गटामध्ये देखील जो ट्रेंड आहे तो नीलकंठेश्वर पॅनलच्या बाजूचाच राहिला. यामध्ये जे योगेश जगताप आहेत माजी संचालक, त्यांना 4110 मते मिळाली. त्यानंतर तानाजी कोकरे यांना 3808 मते मिळाली, तर स्वप्नील जगताप यांना 3796 मते मिळाली. ही नीलकंठेश्वर पॅनलचे सगळे उमेदवार होते. त्यानंतर सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत रोहन कोकरे यांना, ॲडव्होकेट रोहन कोकरे यांना 3314 मते मिळाली होती. रणजित जगताप यांना 3050 मते, तर सत्यजित जगताप यांना 3247 मते मिळाली होती. यानंतर जी मतमोजणी सुरू झाली ती सांगवी गटातील झाली. सांगवी गटामध्ये ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे की जे सहकार बचाव पॅनलने अध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यांना सर्वाधिक मतं मिळाली. त्यांना 4041 मतं मिळालेले आहेत. गणपतराव खलाटे यांना 4115 मते मिळाले आहेत. रणजित खलाटे यांना 3745 मते मिळाले आहेत. तर नीलकंठेश्वर पॅनलचे विजय तावरे यांना 3645 मतं आणि वीरेंद्र तावरे यांना 3332 मतं मिळाले. या ठिकाणी ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे या फेरीमध्ये आघाडीवर राहिलेले आहेत आणि रणजित खलाटे देखील त्याच पॅनलचे आहेत, नीलकंठेश्वर सहकार बचाव पॅनलचे, त्यांना देखील आघाडी मिळाली. आणि नीलकंठेश्वर पॅनलमधील गणपतराव खलाटे एकमेव उमेदवार आहेत की जे आता सध्या आघाडीवर आहेत. म्हणजे सांगवीच्या गटामध्ये दोन उमेदवार हे सहकार बचाव पॅनलचे आघाडीवर आहेत आणि त्यानंतर खांडज शिरवली हा जो गट आहे त्या गटाची मतमोजणी करण्यात आली. खरं तर हे सगळी मतमोजणी 9000 मतांची आहे पहिल्या फेरीत. यामध्ये माळेगाव, यामध्ये निरावागज, खांडज शिरवली आणि बारामती हे तीन गट मोजायचे राहिलेले आहेत. या तीन गटाच्या व्यतिरिक्त सांगवी, माळेगाव आणि पणदरे यातील 9000 मतांची मतमोजणी आता बऱ्यापैकी संपत आलेली आहे, बऱ्यापैकी संपलेली आहे. आणि आता बारामती, निरावागज आणि खांडज शिरवली या गटातील मतमोजणी सुरू आहे. पण यामध्ये खांडज गटाची पहिल्या फेरीची जी मतमोजणी सुरू झाली त्यामध्ये सतीश फाळके जे नीलकंठेश्वर पॅनलचे त्यांना 4117 मते मिळाली. प्रताप आटोळे यांना 3995 मते मिळाली. हे दोन उमेदवारच यावेळी रिंगणात आहेत, ते दोन्हीही आघाडीवर आहेत खंडशिरोली गटामध्ये. परंतु सहकार बचाव पॅनलचे विलास सस्ते यांना 3258 मतं, तर पोंदकुले मेघश्याम यांना 3145 मतं मिळाली आहेत. निरावागज गटामध्ये अपेक्षेप्रमाणे जी मतमोजणी झालेली आहे त्याच्यामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचेच उमेदवार आघाडीवर आहेत. यामध्ये अविनाश देवकाते यांना 4289 मतं मिळालेली आहेत, तर जयपाल देवकाते यांना 3862 मतं मिळालेली आहेत. सहकार बचाव पॅनलचे केशव देवकाते यांना 3179 मते, तर राजेंद्र देवकाते यांना 3254 मते मिळालेली आहेत. यानंतर बारामतीची मतमोजणी झाली. हे मी जे सांगतोय ते तुम्हाला सगळं फक्त माळेगाव, पणदरे आणि सांगवी या तीन गटामध्ये मतदारांनी केलेलं मतदान या सर्व गटांसाठीच्या उमेदवारांची अर्धी मतमोजणी आहे. त्यामुळं विजयी कोणी झालेलं नाही. मगापासून जे सगळे विचारतायत की विजयी कोण झाले सांगा, अजून विजयाची कोणाचीही घोषणा केलेली नाही. मुळात अजून निम्मी मतमोजणी राहिलेली आहे आणि निम्मी मतमोजणी आता सुरू करण्यात आलेली आहे सकाळपासून. यानंतर बारामती गटाची मतमोजणी झाली. बारामती गटामध्ये 9000 मतं मोजण्यात आली. या 9000 मतापैकी नीलकंठेश्वर पॅनलचे नितीन सातव जे आता माळेगाव सहकारी साखर कारखान्यात संचालक आहेत त्यांना 3559 मते मिळाली. परंतु सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत नेताजी गवारे यांना आश्चर्यकारक मते मिळाली, 3740 मते मिळाली. देवीदास गावडे यांना 3898 मते मिळाली आहेत. तर सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट GB यांना गावडे जे आता संचालक होते ते यांना मात्र 3542 मते मिळाले. ते थोडेशा पिछाडीवर आहेत. त्यांच्यात आणि नितीन सातव यांच्यात फारसा मोठा फरक नाही आहे. एक नीलकंठेश्वर पॅनलचे आघाडीवर आहेत आणि एक दुसरे आहेत ते सहकार बचाव पॅनलचे आघाडीवर आहेत. एकूणच हे लीड जे आहे ते साधारणपणे 500-550 मतांचं आहे. परंतु याच्यामध्ये हे जे सगळं लीड आहे त्याच्यामध्ये अजून 8000 मतांची बेरीज करायची राहिलेली, 8000 मतांची मोजणी करायची राहिलेली आणि ती मतमोजणी आता सुरू झालेली आहे. साधारणपणे पहिले कल या मतमोजणीचे येत्या काही वेळात म्हणजे 1-2 तासात सगळे मिळतील. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याची स्थिती अशी आहे की नीलकंठेश्वर पॅनेलचे 4 उमेदवार पिछाडीवर आहेत आणि सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार आघाडीवर आहेत. 21 जागापैकी 17 जागांमध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर सहकार पॅनलचे 4 उमेदवार हे आघाडीवर आहेत. एकूणच बारामती तालुक्यातील राजकारण किती वेगानं बदलतं याचा हा थोडासा परिपाक आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अगदी 10 मतापासून ते 200 मतापर्यंत उमेदवार विजयी झालेल्या आपल्याला पाहायला मिळाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ताच्या परिस्थितीमध्ये जो मतमोजणीचा निकाल आहे तो निकाल येण्यास वेळ लागेल. तब्बल 24 तासापेक्षा अधिक काळ ही मतमोजणी सुरू राहते आणि हा सुद्धा एक उच्चांक आहे मतमोजणीतला.
आपण यावरती लक्ष ठेवून आहोत. थोड्या वेळात यातील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. तोपर्यंत धन्यवाद.
किती पहिल्या फेरीचे संपले.